वटसावित्री पौर्णिमा. वटसावित्री पौर्णिमा भारतीय संस्कृतीत एक विशेष धार्मिक आणि सांस्कृतिक महत्त्व असलेला सण आहे. ह्या दिवशी विवाहित स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि कुटुंबाच्या कल्याणासाठी व्रत करतात. वटसावित्री पौर्णिमा हे व्रत सावित्रीच्या पती सत्यवानाच्या जीवनाचा एक प्रसंग स्मरणात ठेवून साजरे केले जाते. या दिवशी स्त्रिया वडाच्या झाडाची पूजा करतात आणि उपवास धरतात. वडाचे झाड हे अखंड सौभाग्याचे प्रतीक मानले जाते आणि म्हणूनच वटसावित्री या सण सर्व स्त्रिया मनोभावे साजरा करतात. वडाच्या छायेखाली स्त्रिया साजरा करीती व्रत, पतीच्या दीर्घायुष्यासाठी हाच धर्माचा महोत्सव. सावित्रीची सत्यवानावर प्रीती अपार अनंत, तिच्या धैर्याने जिंकले मृत्यूला केले पराजित. वडाच्या फांद्यांना बांधून दोऱ्याचे अनेक फेरे, स्नेहभावाने सजविती प्रेमाचे अनमोल धागे. व्रतस्थ स्त्रियांच्या हृदयी असा स्वप्नांचा खेळ, पतीच्या कुशलक्षेमासाठी जीवनाचे ठेविती बळ. या पवित्र व्रताच्या दिवशी देवा करुणा करावी, सर्वांना लाभो सुदिन सुख समृद्धीने ओंजळ भरावी, सुख समृद्धीने जीवन ओंजळ भरावी. वटसावित्री पौर्णिमा धर्मनिष्ठेचा दिवस महान, सतत नवे उमलावे प्रेमाचे सुंदर पान, सतत नवे उमलावे प्रेमाचे सुंदर पान.